नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. काल दिनांक म्हणजेच बारा नोव्हेंबर रोजी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचा पुणे येथे प्रचार दौरा नियोजित होता, परंतु या दौऱ्यात वाहतूक विभागाच्या काही ढिसाळ कामगिरीचे जे दर्शन झाले ते पाहून सर्वसामान्य नागरिक थक्क होऊन गेले होते. तब्बल अडीच तास वाहतूक अडवून ठेवण्याचा पराक्रम पुणे येथील वाहतूक विभागाने केला. या दरम्यान मोदी साहेबांच्या या दौऱ्यामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूने जे नागरिक उभे होते त्यांना चक्क जबरदस्तीने उभे राहून तो व्हिडिओ तिथे घेण्यात आला होता. हे नागरिक तिथे कसे जमा झाले होते, त्यांच्या नेमक्या खऱ्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपण आता पाहतोय. पेशंट आहे गाडीत? कुठून कुठून आले तुम्ही? गाडी कुठून आली फिरून? रस्ता आहे का तुम्हाला जायला?
काय झालंय?
चक्कर आ रहा है मैडम, चक्कर जैसे बीपी डाउन,
बीपी डाउन है बस, चक्कर आ रहे हैं।
आदमी सोई।
एक प्रश्न आहे सर, कल्पना नव्हती का?
हा, बोला ना, बोला ना.
कारण लिटरली या स- चारी बाजूने पॅक आहे.
हा मॅडम, बरोबर आहे. आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मुवमेंट आहे जरा.
कशासाठी?
पेशंट आहे मागे, ॲम्ब्युलन्स थांबले आहे, असं असते का?
त्यांनी जायला जागा ठेवायला पाहिजे.
चुनाव नेतागिरी आपल्या जागे, चार ॲम्ब्युलन्स आहे मागे, एक दोन मेला तर कोण जाईल?
एखादी इमर्जन्सी केस आली तर काय करणार आहे तुम्ही त्या ह्याच्यामध्ये?
हा, वो तो वोट पाहिजे, भीक मागण्यासाठी येतात.
हे चुकीचं आहे.
याचं इंटिमेशन होतं का तुम्हाला किंवा वाहतूक पोलिसांना वगैरे?
आम्ही थांबतो, मागे चार ॲम्ब्युलन्स आहे, चार ॲम्ब्युलन्स
नाही नाही, कल्पना होती का तुम्हाला या सगळ्या गोष्टीची की पॅक होणार आहे ट्रॅव्हल?
अहो तुम्ही पॅक करा, पण जायला थोडं तरी हे ठेवा ना.
कुठून आलात तुम्ही? कुठे कुठे पॅक आहे आता तुम्हाला मागे?
अहो मी तर जेएम रोडवर परत फिरून येतो ना.
पंधरा किलोमीटर पर्यंत पॅक आहे.
विचार करू शकता, म्हणजे विचार करू शकता, नेता हा पब्लिक साठी की पब्लिक हा नेत्यासाठी? गाडी नेत्यांची जाण्यासाठी आज एवढ्या पेशंटला, एवढ्या अँब्युलन्स आहे तिथे, चार ते पाच अँब्युलन्स अजून मागं वाट पाहतात, त्यांना थांबवलंय. ही लोक आज कमीत कमी अर्धा तास झाला, आज अर्धा एक तास झाला, जवळजवळ दीड तास, दीड बघा, दीड दोन तास झालं इथे थांबलेलं आहे.
अर्धा नाही, जवळजवळ दीड तास, दीड तास, अर्धा नाही.
म्हणजे जसा स- काही शब्दच नाहीये.
चारचा सभेचा टाइम ठेवून साडेसात वाजले तरी अजून त्या माणसाचा पत्ता नाही.
मतदान करताना नक्की कुणाला करणार आहे आणि का करायचं हे बघून नक्कीच विचार करू शकता.
ॲम्ब्युलन्स पण अडकल्यात.
मतदान का करायचं
मी काय म्हणतो, ऐका ना, ऐका ना, मागे चार पाच ॲम्ब्युलन्स आहे एकदम इमर्जन्सी मध्ये.
आहेत ना.
तो एकच आता उपाय आहे, सगळं करून आपण हे बॅरिकेड तोडून जायचं आहे, ते त्यांची जीव वाचवायचा आहे आपल्याला,
कायदा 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 हातात घेऊ शकत नाही आपण साहेब.
कायदा हातात नाही, कायदा हातात
आपण
आपल्याला
नाही घ्यायचा
कायदा हातात
जीव वाचवायचा आहे,
आपल्याला.
यांना तुम्हाला वोट देताना समजलं पाहिजे तुम्ही कुणाला वोट देताय.
पण त्यांचा जीव वाचवा लागेल ना आपल्याला, म्हणून यांना सगळ्यांना कुचलून जायला लागेल, दुसरा उपाय नाही आपल्याला.
तुम्ही तुम्ही सुशिक्षित, तुम्ही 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 चॉईस करा साहेब, तुम्ही चॉईस करा.
ती वोटचा प्रश्न नाहीये. वोट कुणाला दिलं तरी परिस्थिती हीच होणार आहे. त्या लोकांनी खरं पाहिलं तर यायलाच नाही पाहिजे इकडं. तुमची सभा तुम्ही तिकडनंच घेऊन लोकांना आव्हान द्या.
नाही नाही, यांची मॅनेजमेंट चुकली आहे, मॅनेजमेंट चुकली आहे, बाकी काही नाही.
पब्लिक.
मॅनेजमेंटच नाहीये, प्रॉपर मॅनेजमेंट नाही यांच्याकडे.
मॅडम, जाम आहे का त्या साईडला? काय वाटतं, जाम आहे का का तिकडं? हा, जाम आहे का?
हा, जाम बंद केलं.
बंद केलंय सगळं. किती वेळ- किती त्रास होतोय जायला? त्रास होतोय का जायला लहान बाळाला घेऊन?
चालत आमची किती परेशानी आहे.
जाम आहे का तिकडं?
खूप जास्त जाम.
काय बोलायचंय का?
खूप जास्त परेशानी होते. आम्ही दोन तास झाला आम्ही स्टक आहोत.
क्यों बिठाया है तुम लोग को यहाँ पे? यहाँ पे क्यों बिठाया? अहो, बोलू द्या, वर्कर आहेत, मग थांबलेत ना.
जायचंय कुठे यांना?
तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ TIMES, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.